अ, शेतकरी मित्रांनो, बी बी सी न्यूजने एक डेटा काढलेला आहे की दररोज सात शेतकरी आत्महत्या करतात. तर शेतकरी मित्रांनो, अ, शेत अ, सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करतंच, पण एक काल एक बातमी बातमी मिळाली. कैलास भाऊ नागरे, बुलढाणा जिल्ह्यामधील, अ, काल त्यांनी सुसाईड केली आहे. तर स त्यांचं जे आत्महत्या करायचं कारण आहे ते खूप अ, मनाला एक चटका लावून देणारी बातमी आहे की शेतीला पाणी मिळालं नाही त्याच्यामुळं मी आत्महत्या करतोय असं त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं आहे. अ, खूप अ, हळहळ होईल असं एक अ, बातमी मिळाली. तर शेतकरी मित्रांनो, अ, त्यांच्या चौदा गावांना, जवळपासच्या चौदा गावांना पाणी मिळावं म्हणून अ, ते संघर्ष करीत होते आणि काल ते संघर्ष ज्योत मावळले. आणि त्यांनी असं पण लिहिलं आहे की सरकारने त्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मुलाचे पालकत्व स स्वीकारावे. खूप अ, वाईट बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पाण्यासाठी शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात. खूप वाईट बातमी.